नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक भरतीची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्याकडे खूप महत्त्वाचा आहे. तर ही भरती केव्हा होणार आहे तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत एक महत्त्वपूर्ण बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये TET exam केव्हा घेतल्या जाणार आहे हे पण सांगण्यात आलेलं आहे. तर बघा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर बघा, ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती, लक्षात ठेवा, ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती. तर जिल्हा परिषदेमधील 3,500 पदांचा समावेश, या ठिकाणी झेडपीचे 3,500 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर बघा संपूर्ण बातमी. पूर्वी जाहीर केलेली शिक्षक भरती सध्या सुरू आहे. जुलै अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील रिक्त 30% पदापैकी 10% पदभरतीच्या जाहिराती शिक्षणाधिकाऱ्यांनी पवित्र पोर्टलवर अपलोड करता येणार आहे. दुसरीकडे खाजगी अनुदानित संस्थांना देखील या भरतीत सहभागी होता येणार आहे. जिल्हा परिषदांमधील 3,500 तर खाजगी संस्थांमधील 6 ते 6,500 पदे देखील त्यावेळी भरली जाणार आहे. तर मित्रांनो, झेडपीमार्फत आणि खाजगी संस्थेमार्फत या जागा भरल्या जाणार आहे. तर बघा, अपेक्षामुळे 10% पदे रिक्त ठेवण्यात आली होती. आता ती पदे ऑगस्टमध्ये भरली जाणार आहे. यावेळी ज्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांना मागच्या वेळी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात अपलोड करता आली नाही त्यांनाही संधी मिळणार आहे. याशिवाय बिंदू नामावली अपूर्ण असल्याने ज्या महानगरपालिका त्यांच्या शाळांमध्ये शिक्षक भरण्याची जाहिरात अपलोड करता आली नाही त्यांनाही त्यावेळी शिक्षक पदावर शिक्षक मिळणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी येणार आहे. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहिराती प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर TET परीक्षा बघा केव्हा होणार आहे. तर शिक्षक भरतीपूर्व TET August सप्टेंबरमध्ये. बघा, शिक्षक होण्यासाठी D.Ed B.Ed उत्तीर्ण उमेदवारांना TET शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हावी लागते. त्यानंतर B.Ed धारक उमेदवारांना नोकरीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून TET घेण्याचे नियोजन सुरू आहे. त्यासंबंधी निविदा काढण्याची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. ऑगस्ट सप्टेंबर TET घेतली जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सकाळशी बोलताना दिली. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्येही TET परीक्षा येण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास 10,000 जागा या शिक्षकाच्या भरल्या जाणार आहे झेडपीमार्फत आणि खाजगी संस्थेमार्फत. आणि तुमची जी TET परीक्षा होणार आहे हे ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये होऊ शकते. म्हणजे ऑगस्टच्या सुरुवातीला या ठिकाणी जाहिरात येऊ शकते आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला या ठिकाणी परीक्षा पण घेतल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, भरतीबाबत आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.